नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7:30 वाजलेत. पाणी वगैरे भरून झालं आहे आणि काल रात्री आहे ना पाऊस आलेला, 2-2:30ला वगैरे आलेला. मी काय झोपलेलो पण, कारण 11:30-12पर्यंत मी होतो तेव्हा वारा वगैरे सुटला होता. पण त्याच्यानंतर बराचसा पाऊस आला, एक अर्धा पाऊण तास पडला असं म्हणतात. मोठा नाही पडला पण रिमझिम रिमझिम तरी पडलाच. टेरेसवरती बघा, इकडे थोडंफार पाणी आपल्याला दिसतंय, म्हणजे रात्री पाऊस पडला. प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, की काल जे भात कापलं होतं त्या मळ्यांमध्ये तुम्हाला दिसत असेल ते बघा तिकडे पण आहे, कारण कोणाला माहिती नव्हतं पाऊस येईल. तर काल बरंचसं भात आहे ना कापलं गेलं. पाठीमागे पण बघाल ना तिकडे बघा, ते मळ्यांमध्ये भात सुकत घातलं आहे. आता हे सगळं भात आहे ते भिजलं आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की हे जे म्हणजे आपण सुकत घातलेलं भात जेव्हा भिजतं त्याला तर आज तर बांधू शकत नाही, आज दुपारनंतर वगैरे सुकलं जरा तर त्याला बांधू शकतो. आणि मेन त्याचे जे दाणे असतात म्हणजे भात असतं ते जास्त प्रमाणात गळतं, त्यामुळं मग प्रॉब्लेम होतात. कोणालाही अपेक्षा नव्हती. माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल ना तर ॲक्च्युली हे किडीचं ऊन म्हणतात, म्हणजे धड ढग पण नसतं, धड ऊन पण नसतं, असं वेगळंच वातावरण असतं आणि अशा वातावरणामध्ये भाताला कीड लागते. पण प्रॉब्लेम असा होतो की कुठेतरी असं थोडंफार ढग एखादा असतो तो पडतो, मग आपण अंदाज पण नाही बांधू शकत की पाऊस येणार आहे की नाही येणार आहे. जसं की आजचं वातावरण जर बघाल ना तर आज तुम्हाला ढग दिसत आहेत, हे बघा थोडेफार दिसतंय का, आलं तर संध्याकाळपर्यंत पाऊस पण येईल. पण असं रोज वातावरण असतं, रोज वातावरण आहे ना साधारण हे बघा हा पट्टा जो आहे ना असं वातावरण असतं, म्हणजे तुम्ही अंदाज नाही बांधू शकत की पाऊस येईल की नाही येईल. आणि शक्यतो येत नाही, पण काल रात्री पडून गेला आहे आणि आत्ता ढग आणलेत त्याने. हे ढग म्हणजे प्रॉब्लेम आहे, आला तर पाऊस संध्याकाळपर्यंत पण येऊ शकतो, कारण ढगाळ वातावरण असलं की पाऊस कधी पण येऊ शकतो. असं म्हणजे गावाकडची सध्याची धावपळ सुरू आहे भात कापणीची, आणि गावाकडे आपण पण सर्वजण आलो आहे, एन्जॉय करतो आहे गावची स्पेशल लाईफ, क्वालिटी टाईम गावाकडचा. सर्व एकत्र असल्यावर धमाल येते. काल रात्री आपण आहे ना शेवग्याची भाजी केलेली. शेवगाचं झाड बघा केवढं मोठं झालं आहे, थोडंसं ते छाटावं लागेल, म्हणजे जी नवीन पालवी येते ना त्याला शेंगा चांगल्या धरतात असं म्हणतात, तर ते पण आपल्याला करायचं आहे. इकडे आता कवलतोडणीमध्ये आहे ना हा भेला, हा भेल्याचं झाड हे बघा, तर कवलतोडणीमध्ये आता हे पण तोडलं जाईल. आता डिसेंबर महिना येईल ना तेव्हा असं वाटेल की अरे झाडं आहेत की नाही, कारण या झाडांच्या वरच्या वरच्या फांद्या असतात ना त्या तोडल्या जातात भाजावळीसाठी. असं सगळं चालू आहे मंडळी. आणि सकाळची वेळ आहे तर गावाकडे भाजीचे ऑप्शन्स बरेच आहेत. तर वरच्या बाजूस आहे ना घेवडा आहे, घेवड्याला शेंगा लागल्यात. घेवडे बरेच प्रकारचे असतात, म्हणजे खाल्ले असतील तुम्ही. त्यातला एक आहे ना चारधारी घेवडा, जो की त्याला चार धारी असतात, म्हणजे चारी बाजूने त्याला अशा धारा असतात. घेवडा शक्यतो कसं अशी शेंग असते, ही पण शेंग असते पण त्याला चार धारी असतात. तर अशा या घेवड्याची भाजी करायची आहे. तुमच्याकडे या घेवड्याला नक्की काय म्हणतात कमेंट करून सांगा. तर आता सकाळ झाले, पाणी भरून झाले, चहा वगैरे पिऊया आणि मग शेंगा काढून ही भाजी करूया. मस्त लागते भाजी खायला. इकडे या सुकत ठेवलेल्या या बघा, या ह्या शेणी आहेत, म्हणजे गुरांचं शेण असतं ना ते आहे. मच्छर वगैरे येते ना तेव्हा जास्त करून वापरतात धूर करायला. हे बघा, जसं की हे जे जुनं मटकं आहे तर याच्यामध्ये धूर दिसतोय तुम्हाला, हा मच्छरसाठी असतो. शक्यतो आहे ना सकाळी आणि संध्याकाळी साधारण 6 ते 7:30 या दरम्यान मच्छर असते. बाकी दिवसभर किंवा मग रात्री पण मच्छर एवढी येत नाही. चला चहा पिऊन घेऊया. काय रे गोल मला रे, वा एकच. चला मंडळी चहा प्यायला या. चहा पिऊया मस्त गरमागरम गावाकडचा कोरा चहा. परसवनामध्ये आलो आहे तर घेवड्यासारखाच हे बघा, घेवड्याला पण अशी 3 पानं असतात ना, ती आपली घेवड्याची जी चपटी शेंग असते तशाच प्रकारचा हा घेवडा आहे. शेंग मात्र अशी असते, ही बघा दिसते का, जो एक आवळा असतो ना आंबट लागतो त्या प्रकारची हिला शेंग असते बघा, मोठीच्या मोठी. तर या शेंगाची भाजी करतात, मस्त लागतात खायला. तर इथे बऱ्याचशा शेंगा आहेत. इथे एक आहे, इकडे या बाजूला पण एक आहे बघा, ही बघा. आणि अजून फुलं येत आहेत, ही दिसत आहेत, ही फुलं आहेत. तर या फुलांना पण आता शेंगा यायला सुरुवात होईल. वरती बऱ्याचशा आहेत, आता एक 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 काढतो, त्याच्यानंतर मग घरी जाऊन साफ करून त्याची भाजी करूया. शेंगा तर आल्या आहेत, आता ह्या पटापट साफ करून घेऊया आणि मग शिजवून घेऊया. चारधारी घेवडा. तर आता एक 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 साफ करायचा. हे बघा, दोरा काढायचा असतो ना तो,
नाही दोरा येत.
जरा जुना असेल तर येतो, नाही तर एवढा येत नाही ना. ज्याचा याचा येतो ठीक आहे, ज्याचा याचा दोरा येतो तो काढायचा. हो बघा,
हा बघ कसा येतो.
असा हा धागासारखा निघतो.
तो काढून टाकायचा. आणि ये साफ करायला दोन्ही बाजूचे दोन आहेत ना, ते जास्त करून निघतात. याला बघाल ना तर हे बघा, या बाजूला धागाच नाही आहे, या बाजूला धागाच नाही, पण या बाजूला हा बघा, ह्या बाजूला आणि या बाजूला, अशा दोन्ही बाजूला धागा आहे. तो धागा काढून घ्यायचा, जेवढा निघेल तेवढा काढायचा. एकदम कोवळी असेल ना शेंग तर नाही निघत ना.
नाही निघत.
एवढी मोठी मोठी शेंग आहे बघा, दिसते का? म्हणजे डायरेक्ट भाजी नाही करत आहे का?
नाही, ती उकडाच लागते.
कडू लागते, तुरट लागते.
कडू नाही, तुरट लागते.
तर इकडे म्हणजे बघताय का, असे धागे निघतात दोन्ही बाजूचे. तर सगळ्या शेंगा साफ करून तर झाल्या आहेत, इकडे मयुरी कापते. हे बघा, अशा प्रकारे ना बारीक बारीक पूर्ण शेंगा कापून घ्यायच्या आणि मग शिजवायच्या.
जयरामने ना ती बी सोनावड्यात ना आणला. हो, त्याच्या घरी जाऊन आम्ही मागून आणलेलं.
अच्छा, देऊलवाडीतून ने कधी लॉकडाऊनच्या वेळेला ना दाखवलेली शेंग कसली शेंग कसली.
तू तू असली शेंग नाही ती आणलीस.
हां
ती मी कापाच्या वेळी तू वाड्यावर गेलं ना तिकडे देवलावर, तेव्हा ती शेंग नेली.
हां हां.
तर ही शेंग कसली तुम्हाला का, ही शेंग कसली तुम्हाला का? ही शेंग आम्हाला ओळखत नाही, कसली आहे तर खायची आहे, खायची खायची आहे.
बऱ्याच जणांना भाजी माहितीच नव्हती.
म्हणतात नाही काय मेरखत आणला. आणि ती रानात व येतात असली फळं, ती म्हणत आणलीस नाही.
हो हो हो.
म्हटलं हे खायचं आहे.
अच्छा,
ते मारोत म्हणतो आम्ही कुठेतरी बघितलं होतं.
3-4 वर्षापूर्वी गावात ही भाजी शक्यतो कोणाला माहिती पण नव्हती नाही?
नाही.
4 मला वाटतं लॉकडाऊनच्या नंतरच ही भाजी माहिती पडली.
होय होय. तेव्हा मग आम्ही तिकडे गेलेलो ना त्या देवाच्या आराधनाला, तेव्हा मग आणलं रे एवढ्या एवढ्या
हां हां. आणि
सुन्यान भाजी केलेली चांगली लागली.
केली भाजी, मग आणली बी.
बी आणलेलं तर तिथं नाही, तिथं आमच्या लागल्या होत्या.
हो, आता सगळीकडे झालं, गावामध्ये सगळीकडे हा घेवडा असतो, नॉर्मल घेवडा असतोच आणि हा पण घेवडा असतो सोबत.
हा कुठला घेवडा?
चार धार, चार धारा ना याच्या.
हम्म.
अच्छा, चला मंडळी, तर आता इकडे पाणी ठेवलेलं आहे मस्त चुलीवर आणि शिजवून घेऊया या शेंगा.
एकदा एक कडात होत असतील त्या ना?
हां, एक कड काढायचा, काही जास्त शिजवत बसायचं नाही, एक कड भरपूर झालं आहे ना.
मी तर पहिल्यांदा बनवते. ते ती कशा भाज्या ह्या गावच्या पालेभाज्यासारख्याच ना या?
हो हो, चला पटापट शिजवून घेऊया, मग कशी फोडणी द्यायला तयार. तोपर्यंत मयूर इकडे कांदा आणि मिरची कापून घेते ना, फोडणीची तयारी.
हो,
कांदा कसा बऱ्यापैकी वापरायचा या भाजीमध्ये.
कारण ती आवडते ना भाजी.
हो हो, 2 कांदे भरपूर झाले. भाजी दिसताना तर एवढी दिसते, नंतर बघा केवढीशी दिसेल ती. शिजली ना की एकदम कमी होऊन जाईल. सकाळी सकाळी एक काम आलं आहे आपल्याकडे. ॲक्च्युली हे नारळ आणलेले आहे, जेव्हा आपण गणेश पूजन केलं ना तेव्हा नारळ आणलेले, तर थोडेफार उरलेत. तर ॲक्च्युली होतं का, आताचे नारळ आहेत ना जास्त पाणीवाले पण नसतात.
हे मोठं बघा मी ठेवले.
हा अवनीने ठेवला आहे ना, अवनी हा तू ठेवला ना.
ती एवढं माझं बॉल खेळतोय.
<laughs> तर हे ॲक्च्युली सगळे आहेत ना, हां सर्व आहेत ना आपल्याला फोडून घ्यायचे आहेत आणि जे काय सुकं खोबरं असेल ते मग आई सुकवेल आणि मग आपल्याला मसाल्यामध्ये किंवा जेवणामध्ये वापरू शकतोय.
मला करतोय. फुटत नाही तो पण.
गेले आहेत.
गोट्या झाला असेल. अरे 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 अरे
फुटला फुटला.
हे बघ काय झालं म्हणे,
ठीक होतं.
स्नेक बघा कोणता जन
कीड आहे, कीड आहे ती.
शी गंडू फुटला फुटला फुटला.
आले वाटतं, आले
इकडे बोलतात.
नाही, चालेल. हा हा चांगला आहे हो नाही.
ये चांगला झाला तो.
ये थोडंसं पाणी पण आहे, पाणी
हा ठोका नाही इथेच खाला. हे घंटो शी आहे शी आहे.
हे बघ, पाणी पण आहे थोडंसं.
वा पिया पिया.
वा काढतो याच्यात.
इथं ठेव.
चला बाबा, पहिला नारळ खराब निघाला, दुसरा चांगला आहे. हे सुकून होतात ना खायला चांगले. झाला 1 किलो खोबरा,
कुठं झालं?
1 किलो झालं. ते सुकल्यावर 1 किलो तरी होईल.
मी पटापट हे घेऊन येते.
तर आता हे चांगलं सुकत घालूया मस्त, मग काय जेवणाला होईल वापरायला ना. काय काय सुकच आहे बघा, काय काय म्हणजे मला वाटतं तीन की 4 मिळाले एकदम सुके सुके.
ये बाबा,
हे काय 2 दिवसात सुकतील पटकन, बाकीच्यांना वेळ जाईल. काय करते अवनी?
हे सिमेंट
सिमेंट लावते, प्लास्टर करते
घराचं.
घराचं प्लास्टर. मग श्यामदादांना नको बोलू ना, तू करशील ना सगळं? ओके ठीक आहे,
मी बाबा पण मूर्ती मस्त हे भेटते घराचं.
असं बोलतील. ओके ठीक आहे.
असं
हां चांगलं कर, नवीन काम आली पाहिजेत. असं कसं?
असं घर बनवतात.
हां भाजी शिजून झालं आहे बघा, हे बघा शिजवलेले आहे. एक कड घेतला तरी बस झाला. आता यातलं थोडं पाणी काढायचं आणि ती फोडणी द्यायची. भाजी खायला तयार. स्टार फळ असतं ना, आवळा बोलतात ना त्याला, आवळा की स्टार फळच म्हणतात त्याला. ते असतं ते
माहिती आहे.
खायला देतात सगळी फळं
ते शाळेबाहेर वगैरे खातात ना मीठ बीठ लावून.
शाळेच्या बाहेर, तसं वाटतंय.
हम्म.
हे बघा. चला यातलं पाणी आहे ना थोडं काढून घेऊया. थंड नाही झालं ना प्रॉपर अजून,
हो, थोडं गरम आहे. काढून घेतलं की पिळायला जरा बरं बरं.
बरं पडेल. चला हो दिसायला मस्त आहे, खायला पण तशी चांगली लागते.
मस्त दिसते ना.
हो, मी तर पहिल्यांदाच खाणार आहे.
त्यात आहे ना, त्यातलं पाणी पिळून काढायचं जेवढं जमेल तेवढं, बाकी घ्यायचं. हे बघा अशी पिळून घ्यायची.
पूर्ण पाणी काढून टाकायचं त्यातलं. फोडणीची तयारी झाली आहे. कांदा आणि मिरची टोप ठेवला आहे, तेल टाकून घेऊ आणि कांद्याची फोडणी असणार आहे.
कांदा आणि मिरची. तेल मस्त तापलं आहे.
मिरची आणि कांदा.
मस्त लालसर होऊ द्या, मग भाजी घालूया ना.
हो, कांदा लालसर होतोय तोपर्यंत इकडे मसाले ॲड करूया.
हळद घालते थोडीशी आणि आपला भडशीबंद मसाला.
हां
आपण जशी शेगलची भाजी केली तशीच ही भाजी करतोय.
हां, अच्छा,
आणि चवीनुसार मीठ.
मीठ. हां, मसाले झालेत लावून मस्त ना.
हो, हळद मीठ मसाला लावून घेतलाय. आता फोडणी देऊया.
ओके.
कांदा मस्त फ्राय झालाय, आता भाजी घालूया.
हां,
हे पायाचं कशाला गुंडळतो?
ओके, चांगलं मिक्स करून घेऊया.
कांदा मस्त परतून घेऊया भाजी आणि झाकण मारून ठेवूया, वाफेवर होईल.
हां,
शिजले आहे ना भाजी तशी.
हो, झाकण मारून वाफेवरच शिजवायची, पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. चला झाकण ठेवूया, एक 5-10 मिनिटामध्ये भाजी तयार होईल. थोडीशी कमी तो करायची, म्हणजे निंबूर पण नाही, थोडी थोडी बघायची तो चालू तशी ठेवली तरी चालेल. भाजी दिलेली आहे फोडणीला, भाजी तयार होईल आता. आणि अवनीसोबत जरा फिरायला चाललो आहे ना अवनी, खेळताना अवनीच्या हाताला लागलं ना अवनी, थोडासा दगड लागलाय. ॲक्शन किती जोरात ना, किती लागलं,
मोठं उचलत होते ना दोघं आणि रक्त येतोय.
रक्त येतोय. हां, तर इकडे निंबूचं झाड आहे अवनी, हे निंबूचं झाड आहे अवनी, हे बघ निंबू लागलेत, ये वर दाखवतो वर ये, हे बघ हे बघ हे बघ समोर हात लाव, निंबू ना, बारीक आहे ना अजून, मोठा होईल अजून, तो मोठा होणार, हा छोटासा आहे.
कुठे घेऊया? तोडून घेऊया. हा हा घ्या
काय करणार
घ्या ना.
पण, करणार काय घेऊन, अजून मोठा नाही झाला आहे, अजून तो मोठा होणार खूप.
घ्या घ्या सगळे तोडून तोडून.
पाहिजे तुला सगळे नको, एक घे खेळायला तुला.
नाही सगळे घ्या.
हा घे,
इथे जाऊया अजून
अजून जा, चल वर वरती तुला काकडी दिसते, चल काकडी काढूया.
अजून नसेल वाटत बघूया.
चला, काकडी दिसते का?
काका ओरडती ना मला,
कशाला ओरडणार तुला,
ओरडती ना मला, ओरडती
नाही वर नाही जायचं आहे. एक एक काकडी काढतो. हे बघ, हे बघ अवनी, केवढी मोठी काकडी आहे. हे बघ,
कुठे आहे?
हे बघ तू.
छोटी आहे.
हां, छोटी छोटी आहे. अजून एक आहे बघ. ओके, या काकड्या का
अजून असेल वाटतं बघा.
नाही का पडली कशी?
ए पडली.
हे घे. अजून नाही दिसत आहे मला. तुला दिसते?
कुठे?
नाही ना. ॲक्च्युली या ज्या काकड्या आहेत ना, आता ह्या मोठ्या होणार नाहीत. हे झाली साईज त्यांची एवढीच. आता त्या खराब होतील जर काढल्या नाही तर. कारण आता वातावरण बघाल ना तर सगळं पाऊस गेल्यानंतरचं वातावरण आहे.
अजून असेल.
आला तर आज पाऊस येऊ शकतो.
एक घेऊया तो, एक घेऊया.
काय नको, चल. चला मंडळी, सकाळची न्याहारी करून घेऊ. म्हणजे कसं गावाला 3 टाईम जेवण फिक्स असतं. सकाळची न्याहारी जेवण, नंतर परत रात्रीचं जेवण. ही लाकडं बघताय ना, ही लाकडं आता आई अशी स्टोअर करून ठेवते. म्हणजे प्रत्येक घरामध्ये अशी तुम्हाला लाकडं पाहायला मिळतील. जी सुकी लाकडं कसं पाऊस गेल्यानंतर जमा केली जातात, तर ही सुकी लाकडं. हे बघ अवनी, बटरफ्लाय केवढा मोठा आहे बघ. हा बघ, हा बघ बटरफ्लाय. हा मोठा आहे ना. गेला, आला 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 आला. तो बघ फिरतोय मस्त.
ए दोन्ही दोन्ही सेम.
सेम सेम आहे, दोन दोन. चला तू तुझ्याकडे येतो ना.
ए माझे
चल,
गोल फिरतं माझ्याकडे.
हां तुला भेटायला येतो अवनी.
ए जावा तुम्ही त्या, जावा तुम्ही.
हां ये. हां
मी
चला चला मंडळी, भाजी तयार झालेली आहे. भाजी खाऊया. चारधारी घेवड्याची भाजी न्याहारीमध्ये. चला मंडळी, तर इकडे ही भाजी आणि तांदळाची भाकरी अशी सकाळची न्याहारी आहे. अवनी भाकरी खाते ना आणि
काय बनवते मम्मा?
स्टार भरवते ना.
असं नाही
स्टार आहे तो, बघ कसं आहे. <laughs> मस्त झाले का भाजी?
मस्त झाले भाजी.
झाली चांगली. चला या जेवायला या. छान झाले.
मम्मी, तास असं गोल गोल.
चला आता जेवण घेतो मस्त, नंतर भेटतो तुम्हाला परत. चला मंडळी, मस्त न्याहारी केले आणि आत्ता जरासं चाललो आहे मी फिरायला. इकडे खाली पोरं आलेली तर बोललो चला जरा जाऊया टाइमपाससाठी, कारण आता दिवाळी आली ना की एक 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 जण गावाला येणार, गाव भरून जाणार, तेव्हा मस्त वाटतं गावाला. असं मज्जा दिवशी आलात ना, शक्यतो जास्त कोणी गावाकडे नसतं. दिवाळीला सगळे आली.
अय तू कधी आलायस?
निकाल.
होय काय काकडी शोधतोयस?
होय होय.
बघ बघ एखादं बारकंसं.
अरे
अरे कडक.
बरोबर तुला जागा माहिती.
हां अशाच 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 काकड्या हव्यात खायला.
तिले बारीक झाली.
ही मस्त आहे, हातात डाव्या हातात आहे ते. हां बघ बघ बघ, अंदाज मार जरा.
आहे तिकडे वाटतं. मी येतो थांब.
हात सांभाळ, हात सांभाळ रे. हात हात टाकताना विचार करा, आतमध्ये असतील पण हात सावकाश घाला. भात बघ, हे झोपलं, हे भात कापायला भारी पडतं.
ते वाऱ्याने झोपलंय.
वाऱ्यान म्हणजे आता आला होता ना 2-3 दिवसापूर्वी तो मोठा पाऊस, त्याने झालं.
पुढे बघ काय काय पांडू.
मग किती दिवस सुट्टी?
मी उद्या रिटर्न.
सकाळची न्याहारी करून आलेलो इकडे जरा, तर गप्पा गोष्टी चालू आहेत. तर काकडी पण खातोय. काकड्यांची काही कमी नाही. अरे बरेच जण काय म्हणतात माहिती आहे, काकड्या काकड्या किती काकड्या, काय करायचं, काकड्या एवढ्या आहेत ना, काकड्यांच्याच जास्त व्हिडिओ येत आहेत. असो चला थोडा वेळ इथे थांबतोय, मग घरी जाऊ. तर ओव्हरऑल एक खास सकाळच्या न्याहारीचा व्हिडिओ होता, तर तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे हा व्हिडिओ इथे थांबूया.
Bye bye.
Bye bye. चाकर म्हणे गावाला आलेत आता.
<laughs> काकडी बघ भाई, काकडी.
आता हे अशा वाकड्या तुकड्या काकड्या हां, सरळ नसतात.
चांगली कोवळी काकडी आहे पण ही.
हां कोवळी आहे. तर आता पांडूला मीठ आणायला पाठवलेलं.
कोवळी आहे. नको बा झालं.